अव भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. अव भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. ओ हो. शिळी भाजी शिळी भाकर देते व मले, शिळी भाजी शिळी भाकर देते व मले. ताज तुझ खाऊन स्वतः होते बाजूले, ताज तुझ खाऊन स्वतः होते बाजूले. भाजी नाही केली म्हणून सांगे व पोराले, भाजी नाही केली म्हणून सांगे व पोराले. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. अव भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. हो हो. पुरणाच्या पोळ्या माय ठेवते व लपून, पुरणाच्या पोळ्या माय ठेवते व लपून. आपल्या मायले खाऊ घालते कोपऱ्यात बसून, आपल्या मायले खाऊ घालते कोपऱ्यात बसून. भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. ओ हो. माझा पोरग म्हणते माये तू काऊन करतव अशी, माझं पोरग म्हणते माय तू काऊन करतव अशी. तू म्हणत होती बायको कर माझी भाशी, तू म्हणत होती बायको कर माझी भाशी. माया घरचा माणूस म्हणे घेणव शकून, माया घरचा माणूस म्हणे घेणव शकून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. अव भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून.
म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. ओ हो. एका जनार्दनी तुम्ही घ्या ऐकून, एका जनार्दनी तुम्ही घ्या ऐकून. सासू सासऱ्याची सेवा देवा समान, सासू सासऱ्याची सेवा देवा समान. अव भावाची लेक म्या केली वसून, अव भावाची लेक म्या केली वसून. म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून, म्हातारपणी भाकर मले घालील म्हणून. ओ हो. धन्यवाद.